हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आहे माझ्या मुलीचा वाढदिवस. तर आता संध्याकाळची वेळ आहे, तर संध्याकाळचं ते असा केलेला आहेच याचा. आणखीन मी काय केले, तर ते केले आहे वडे केले आहेत मी. हे पहा, अजून एक तो 5:30ला झाले माझे करून, 5:30 6ला. तर आत्ता वाजलेले आहेत 8, 8:30 झाले बघा, 8:30 वाजले तरी अजून ते वडे तसे छान असे फुललेले. आणि आता केक वगैरे कापायचा. तिचा अजून एक मामा नाही आला म्हणून थांबलोय आम्ही. तिचा अजून एक मामा नाही आलेला म्हणून थांबले. एक मामा आले, मावशीची मुलं आले आणि मावशी कशी आजारी असते, त्यामुळे मावशी पावसातून जात नाही तिथे कुठे जास्त. तर हे बघा दादा, हाय सरा आव. अजून स्वराची आवडायची है ना. आणि सकाळी घातला होता शाळेत ड्रेस, आता दुसरा घालायचा है की नाही? कशी वाटते, कशी वाटते?
आणि मी इथं आम्ही ओवलताना दिला होता माझ्या बहिणीच्या मुलीशी मोबाईल. तर ती सगळेजण पाहून ते नवीनच लोक पाहिल्यावरती ती कशी झाली असं गागरले करून तिने ते फोटो वगैरे काढले. आणि माझी तब्येत खराब होती, त्यामुळं मला काय तेवढंच
हसतोय हा?
तो काय सोडत नाही, तो काय सोडत.
हाताला काय झालं?
काल आला नाही तू वॉकिंगला?
इथे सगळ्यांना लेट होत होतं. मग आम्ही जेवढे घरी आहोतो सगळेजण तेवढ्यांनी आम्ही केक वगैरे कापून घेतला. आणि 8, 8:30 वाजून गेले होते. मग सगळे म्हटले की चला आपण केक कापूया, मग बाकीचे येतील ते नंतर बघू, ते जेवतील, पण उशीर होईल मग सगळ्यांनाच. कारण मुलांच्या माझ्या बहिणीची मुलगी वगैरे आता होती, ती 10वीला आहे, तर 10वीचं वर्ष असल्यामुळे तिला घरी लवकर जायचं होतं. तर त्यामुळे आम्ही ते केक वगैरे कापून घेतला. यांचे मित्र वगैरे होते जे आता आमच्यासमोर राहतात शेजारी. तर आम्ही या पद्धतीने केक वगैरे तिचं असं सेलिब्रेशन, काही मी फुगे वगैरे लावलं नव्हतं, कारण तिचं म्हणणं होतं फुगे वगैरे नका लावू आणि कोणाला नाही बोलवायचं असं म्हणत होती ती. पण म्हटले चला असं मामा वगैरे येतातच, तर त्याबरोबर तर सगळ्यांनाच बोलवावं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला टाटा, बाय बाय.